कळंब तालुक्यात मुसळधार पाऊस, नदीच्या पुरात एक जण वाहून गेल्याची घटना. कळंब तालुक्यात जोरदार मुसळधार पावसाने हजेरी लावली असून मांजरा नदीला पूर आला आहे. त्यामध्ये कळंब तालुक्यातील खोंदला येथील शेतकरी श्री सुब्राव लांडगे हे मांजरा नदीच्या पाण्यात बेपत्ता झाले आहेत. बोटीच्या सहाय्याने व ड्रोनच्या सहाय्याने शोध मोहीम पथक चालू आहे. खोंदला गावाला पाण्याचा वेढा पसरला असून शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान तर काही ठिकाणी जमीनही खरवडून गेली आहे. या भागातील शेतकऱ्यांशी संवाद साधून लवकरात लवकर आवश्यक मदत मिळवून देण्याबाबत त्यांना आश्वासित केले. या नुकसानीचे पंचनामे करून आवश्यक मदत मिळवून देण्यासाठी माननीय आमदार राणा जगजित सिंग पाटील यांनी तहसीलदार, तलाठी आणि संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले आहेत. तसेच इटकूर येथील शेतकरी संदीप भीमराव गंभीरे यांच्या शेतातील सोयाबीन, ऊस, मूग, मका इत्यादी सर्व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पाण्याचा जास्त प्रवाह असल्याने ठिबक पाईप, शेतकाम करण्याचे अवजारे वाहून गेले. विहिरीवर बसलेला पंप, सोलरच्या सर्व प्लेटा पाण्यात कोसळले असून नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करावेत अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.